ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नैवेद्यासाठी पुरण पुरणच का? मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये आपल्याकडे प्रत्येक सणासुदीला पुरण हे घातले जाते. पण ते पुरण का घातले जाते, पुरणाचा नैवेद्य का घातला जातो हे आपल्याला माहीत आहे का? त्यासाठीच आपण एका कथेद्वारा आज समजावून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अत्री ऋषी आणि अनुसया एकदा महादेव आणि पार्वतीकडे जेवणासाठी आमंत्रण घेऊन जातात. सर्वांना जेवायला बोलवतात. कार्तिक घरी नसतो, पण गणपती मात्र घरी असतो. छोट्या गणपतीला घेऊन यायचा ते आग्रह करतात जेवणासाठी, पण पार्वतीला गणेशाची सवयी ही माहीत असते, म्हणून ती त्यांना सांगते की मी आणि महादेव येतील आणि कार्तिक परत आला की पुन्हा एकदा आम्ही सर्व जेवणासाठी येऊ. पण अत्री ऋषी पुन्हा त्यांना गणपतीला घेऊन येण्याचा आग्रह करतात आणि पार्वतीला ना इलाजाने का होईना गणपतीला जेवणासाठी घेऊन जावे लागते. महादेव, पार्वती आणि गणपती तिघे ठरलेल्या दिवशी अत्री ऋषींकडे जेवायला जातात. पण पार्वतीला मात्र एक चिंता सतत सतावत असते की ती गणपतीच्या भुकेची आणि अनुसयेकडील सगळं जेवण संपलं तर याची भूक शमणार नाही हे तिला माहीत असतं. जेवण सुरू होतं आणि अनुसया एक एक पदार्थ वाढायला सुरू करते. छोटा गणपती खूप आनंदाने जेवतो पाहून अना अनुसयाला खूप बरं वाटतं. महादेव आणि पार्वतीचं जेवण संपतं, पण गणेशाचं ताव मारणं मात्र सुरूच राहतं. पार्वती त्याला खुणवत असते आणि बस म्हणून सांगायचा प्रयत्न करते, पण गणपतीचं सगळं लक्ष मात्र जेवणामध्येच असतं. अनुसयाला पण आता काळजी वाटायला लागते, कारण सर्व प्रकार संपत आलेले असतात, तरीही गणपतीची काही थांबायची चिन्हे हे दिसत नाहीत. आणि एकदाचे सगळं जेवण संपतं, पण अजून गणपतीची भूक काही भागलेली दिसत नाही. मग अनुसया स्वयंपाकघरात जाते आणि घरी जे असतं त्यातून एक सारण तयार करते आणि त्याला पिठाच्या आत बंद करून घेऊन येते आणि गणपतीला सांगते की माझ्याकडे जे सर्व होतं ते पूर्ण ते श्रद्धापूर्वक यात घालून आणलं आहे, त्याचा स्वीकार कर. गणपती तो पदार्थ खातो आणि तृप्त होतो आणि जेवण संपवतो. म्हणून त्या पदार्थाला पुरण जे पूर्ण आहे असं म्हटलं गेलं आहे. आणि ते पुरण मोदक रूपात श्रद्धा मातृत्वाच्या बंधनात बांधलेलं गणपतीला दिल्यावर गणपतीची भूक शमली आणि तो तृप्त झाला. म्हणून हिंदू धर्मामध्ये प्र प्रत्येक सणासुदीला लोक पुरण, प्रत्येक घराघरामध्ये पुरण हे केलं जातं. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.